अ, सर, येत्या सात तारखेला अंबरनाथ कोर्ट बार असोसिएशनच्या निवडणुका आहेत. कशा प्रकारे स्वरूप असणार आहे आणि काय नेमकी दिशा असणार आहे या निवडणुकीची?
नमस्कार. अंबरनाथ चिखलोली न्यायालयाच्या पहिल्यांदाच निवडणुका होत आहेत आणि या निवडणुका खूप गाजत आहेत. आपण बघितलं, जेव्हापासनं न्यायालय सुरू झालं तेव्हापासनं काही कमिटी या ठिकाणी संघटित करण्यात आली, त्याला काही विरोध झाला, त्याच्यानंतर मग इलेक्शन लागलं आणि एकंदरीत आता ही इलेक्शनची जी प्रोसेस आहे ती पूर्ण होत आहे. सर्व वकील बांधवांना मला आज आपल्या माध्यमातून ही विनंती करायची आहे की हे जे कोर्ट आहे अंबरनाथ चिखलोली तालुका कोर्ट, याच्यामध्ये अंबरनाथ आणि बदलापूर मध्ये राहणारे वकील जे आहेत ते जास्त तिथे प्रॅक्टिस करणार आहेत आणि त्यांच्यासाठी काही हिताचे निर्णय या ठिकाणी झाले पाहिजेत आणि अशा प्रकारची कमिटी जी आहे ती निवडून आली पाहिजे. अंबरनाथ आणि बदलापूरच्या वकिलांनी आपला स्वतःचा निर्णय घेतला पाहिजे. आज अध्यक्ष कोण आला पाहिजे, उपाध्यक्ष कोण पाहिजे, कमिटी कोण पाहिजे, हा वैयक्तिक निर्णय, कारण वकील एक असं एक व्यक्तिमत्व आहे जे स्वतःचा निर्णय घेण्यासाठी सक्षम आहे. निर्णय जी निवडणूक प्रक्रिया गुप्त मतदान पद्धती आहे, त्याच्यामुळं प्रत्येकाने आपला एक विचार त्या ठिकाणी अप्लाय करायचा आहे की कोण आपल्याला चांगल्या प्रकारे न्याय देऊ शकतो, कोण आपल्यासाठी चांगला कधी उपलब्ध असू शकतो आणि कोण अध्यक्ष आपल्यासाठी आतापर्यंत त्यांनी काम केलेलं आहे आणि तो पुढे करू शकतो, याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे आणि हा विचार करूनच एक चांगला योग्य उमेदवार निवडायचा आहे. कोणीही कोणाच्या प्रलोभनाला बळी पडायचं नाहीये, कोणीही कोणाच्या दबावामध्ये यायचं नाहीये, कारण हा जो आपला हक्क आहे, अधिकार आहे, तो आपण स्वतःच्या विचाराने आणि स्वतःच्या मनाने बजवायचा आहे. आणि अत्यंत महत्वाचं म्हणजे की येत्या सात तारखेला प्रत्येकाने मतदान करायचं आहे, कारण मतदान करणं हा आपला अधिकार आहे आणि तो आपण बजावायचा आहे आणि चांगला उमेदवार निवडा. येणारी जी कमिटी आहे ती कोणाच्याही दबावाखाली किंवा कोणाच्याही रिमोट कंट्रोलनी चालता कामा नये. ही जी कमिटी आहे ही सक्षम कमिटी असली पाहिजे. जो कोण अध्यक्ष असणार आहे तो स्वतः निर्णय घेण्यासाठी सक्षम असला पाहिजे, नाहीतर कोणाच्या तरी वरद हस्ताने किंवा कोणाच्या तरी रिमोट कंट्रोलने आलेलं जे काही अध्यक्ष असेल तर अशा प्रकारचा अध्यक्ष हा आपल्यासाठी काम करू शकणार नाही. आज आपण कल्याण न्यायालयामध्ये पण बघतो, या ठिकाणी जे काही अध्यक्षपद निवडले गेले आहेत ते सक्षम आहेत, त्यांच्या मागे त्यांची स्वतःचीच एक बुद्धिमत्ता आणि शक्ती आहे. तर आपल्याला असा एक अध्यक्ष पाहिजे की जो अध्यक्ष स्वतःच्या विचाराने चालेल आणि आपल्यासाठी एक चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी न्यायव्यवस्था चांगली चालेल अशा प्रकारचं वातावरण निर्मिती करेल. आणि लवकरच आपल्याला सिनियर डिव्हिजन आपल्याकडे येतील, कारण प्रशस्त मोठा आपलं कोर्ट आहे, सिनियर डिव्हिजन आपल्याकडे आलं पाहिजे, त्यानंतर डिस्ट्रिक्ट जज आपल्याकडे आलं पाहिजे. अशा प्रकारची व्यवस्थित सुविधा त्या ठिकाणी झाली पाहिजे. असा अनुभवी व्यक्ती अध्यक्षपदाला आपण निवडून दिला पाहिजे, असं या माध्यमातून मी आपल्याला आवाहन करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.